अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 8 ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे विठ्ठल रात्रंदिवस विटेवर उभा राहून खडा पहारा करीत आहे. श्री पांडुरंगांच्या बद्दल एवढे यथार्थ वर्णन केलेले वाक्य मी आजपर्यंत ऐकले नाही. जिथे प्रेम असते तिथे असे वर्णन असते. पांडुरंगाबद्दल बाबांच्या मनात केवढा आदर होता, केवढी नितांत श्रद्धा होती, हे वरील वाक्यातून दिसून येते. आपण मात्र नाहक देव आहे की नाही याची चर्चा करीत बसतो. देवाबद्दल अनंत प्रश्न आणि अनेक शंका असतात, पण त्यांचं असणं मान्य नसतं. साक्षी भावाने तो सर्वांच्या बरोबर सर्व काळ असतोच. फक्त त्याच्या कुठल्याही स्वरूपाचे श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने स्मरण केले की तो आपल्या जीवनात कार्यशील होतो. भक्ताने सद्भावपूर्ण अर्पण केलेले पत्र, पुष्प, फळ, पाणी, प्रार्थना अथवा साधा प्रेमाने केलेला नमस्कार सुद्धा आनंदाने ग्रहण करतो. अगदी भृगु ऋषींनी मारलेल्या लाथेच्या पदचिन्हालाही श्रीवत्स चिन्ह म्हणून छातीवर ग्रहण केले. मग पुढचा प्रश्न मनात उभा राहतो, देव कुठे आहे, तो काय करतो, तो काय पाहतो, तो काय देतो, असे नानाविध प्रश्न आपल्याला भांडावत असतात. या प्रश्नांची यथाशक्ती यथामथी उत्तरे देण्याचा प्रयत्न म्हणजे आजचे निरूपण होय. देव कुठे आहे? जसे दुधात तूप कुठे आहे, तर दुधात तूप सर्वत्र आहे. तसे देव सर्वत्र आहे, सर्व देशात, सर्व काळात, सर्व वस्तूत आहे. तो नाही असे ठिकाणच नाही. हाच प्रश्न भक्त प्रल्हादाला त्याचे पिता हिरण्यकश्यपूने विचारला होता. त्याने हेच उत्तर दिले आहे, तो नसे ऐसा ठाव असे कवन, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. नामदेव विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला कोठे.
ज्ञानदेव महाराज म्हणतात, त्याला एकच डोळा असतो, तो त्या डोळ्याने तुम्हाला पाहत असतो. जसे दिवा कुठे पाहतो तर सर्व ठिकाणी पाहतो, तसा देव सर्वांना पाहतो. त्याचे डोळे विशाल आहेत. आद्य गुरु शंकराचार्य यांनी म्हटलेले आहे, त्याच्या दृष्टीतून काही सुद्धा सुटत नाही. ना खारुताईची सेवा, ना मांडव्य ऋषींनी काजव्यास केलेली दुखापत. कोणी असे समजू नये मला कोणी पाहत नाही, तो सर्वांना आणि सर्वत्र पाहतो आहे. भक्तांचा सांभाळ, दुष्टांचे निर्दालन हे त्याचे महत्वाचे कार्य. घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतोसे, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. तुकाराम यांचे हे वाक्य देवाचे कार्यकर्तृत्व दाखवते. जीव जेव्हा जननीच्या उदरात असतो तेव्हा देवा सांगतो, या संकटातून मला सोडव देवा, मी तुझा अंश आहे. जीव म्हणतो, सोहम तू आणि मी समान. पण जीव जेव्हा संकटातून सुटतो तेव्हा बाहेर येतो आणि म्हणतो, कोहम क्या, मी कोण आहे? देव तेव्हा असतो आणि देवास फसवणाऱ्या जीवाच्या मागे अहम लावून देतो. अहममुळे जीव दुःख भोगतो. भक्ताची दीनदशा पाहून जेव्हा सुदामदेव श्रीकृष्णास भेटण्यास आले, त्यांनी सुदामाची दशा पाहिली. फाटके कपडे, पायात चप्पल नाही, शरीर कृश झालेले, हे पाहून देवास अश्रू आवरता आले नाहीत. देव दयाळ दयाळ करी तुक्याचा सांभाळ. देव सर्वांना सर्व देतो. देव देह देतो, इंद्रिये देतो, प्रेम, क्षमा, शांती आणि शक्ती देतो. देवे दिला देह भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिकेचा. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, दिली इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी नारायण नाशे जीवपण भवरोग. प्रेम देवाचे हे देणे, देह भाव जाये जेणे. देव सर्वांना उचित तेच देतो, कारण हे सर्व देवाचेच आहे. भावनेने तुम्ही दिलेले ते सर्व ग्रहण करत असतो तो. देव प्रथम भक्ताचे दोष खातो. माझ्या मीपणाचा करोनी फराळ, उरले खावयासी बैसला सकळ, ऐसा भुकाळ हा नंदाचा गोवळ, यासी न पुरेची ग्रासिता माझा खेळ.
निळोबारायानंतर म्हणतात, भक्ताचे तो चित्त हरण करतो व त्याचे जन्म मरण पण सुद्धा खाऊन टाकतो. हे सर्व केल्यानंतर भक्ताची बोरे अथवा कण्या खातो. सप्तद्वीप नवखंड पृथ्वी भोजन किया अपार. एक बार शबरी के घर, एक बार विदुर के घर, स्वाद लिया दो बार. वरील सर्व वचनाला जागणारा म्हणून त्याचे वर्णन तो पांडुरंग आणि यशवंत बाबांचे किती लढीवाळ नाते आहे हे आपणाला दिसून येते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो, बोला जयवंत हो, बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर बाबा.